नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाढे पाहणार आहोत अकरा ते वीस. तर पाढे पाठ असेल तर पटपट तुम्हाला उदाहरणं सोडवता येतात, गुणाकार भागाकारामध्ये काहीच अडचण येत नाही. तर पहिला पाहू पाढा पाहूयात आपण अकराचा. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाचे पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सकून बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव, बारा नऊ अष्टोदर्श, बारा दहा विसासे. तेराचा तेर एक तेर, तेर दोन सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, तेर सक अठ्ठ्याहत्तर, तेरी साती एक्क्याण्णव, तेरी आठी चालवदर्श, तेर नऊ सतरादर्श, तेरा दहा तिसासे एकशे तीस. चौदाचा पाढा आता. चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौदा सती अठ्ठ्याण्णव, चौदा आठी बारादर्श एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधराचा पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा सती पाचोदर्श, पंधरा आठ विसासे, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास. आता पुढचा पाढा आहे सोळाचा. सोळ एक सोळ, सोळ दोन बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळ चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सोळ सक शहाण्णव, सोळी साती एकशे बारा, सोळी आठी एकशे अठ्ठावीस, सोळ नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ. सतराचा पाढा पाहतोय. सतरा दुने सतरा एक सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचे पंच्याऐंशी, सतरा सक दुवर्दर्श एकशे दोन, सतरा साती एकशे एकोणावीस, सतरा आठी एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठराचा पाढा पाहतोय आपण. अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सख एकशे आठ, अठरा सत एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चव्वेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. एकोणीसचा पाढा पाहतो. एकोणीस एक एकोणीस, एकोणावीस दुने अडोतीस, एकोणत्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीसशे पाचशे पंच्याण्णव, एकोणीसशे सख एकशे चौदा, एकोणीसशे सत एकशे तेहतीस, एकोणीसशे आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर आणि एकोणीस दहा एकशे नव्वद. वीस एक वीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पंचे शंभर, वीस सख एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ, वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे. पाढे अकरा ते वीस आपण पाहिले. मागच्या व्हिडिओमध्ये दोन ते दहा पाहिले. अकरा ते वीस, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस हे पाढे लिहून लिहून पाठ करायचे. तुम्ही जर आठ दिवस पाढे सलग पाठ केले आणि पुन्हा आठ दिवस पाढे पाठच केले नाही तर पाढे विसरतात. पाढे पाठ असेल तर आपल्याला गुणाकार भागाकार एकदम सोपा वाटतो, काहीच अवघड वाटत नाही. तर हे लिहून लिहून पाठ करायचेत आणि पाढ्यांचा सराव करायचा आहे. लिहून पाठ केल्यात ते विसरत नाहीत. रोज पाढे लिहायचे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गणित विषयाचा बेसिक अभ्यास करत चला. सुट्ट्यामध्ये वेळ असतो. धन्यवाद.